बोल मिनीला. ए मिनीला विचार, तुझं चहा झालं का, नाश्ता झाला का विचार. हे हात लावू दे तिला. भीती नाही वाटत आहे तुला? भीती नाही वाटत आहे मम्मा? तिला भीतीच नाही वाटत आहे. किती जवळ जात आहे ती. ए बाळा, ए तोंडात हात देशील तिच्या. अरे देवा, भोकळत. हात धुवून द्यायला लागेल तिचे. हात नाही लावू तसं. मिनीला खेळणे दाखव तुझे.